नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आज तर कालच्या पेक्षा गडबडीत आहे बघा मी. काय करायचं, आज सगळं झालंय बघा, चपात्या झाल्या ते आहे. आता भाजी पाठदिशी गडबडीने टाकून ठेवती. रात्री 12 वाजले झोपाय मला करंजा करून. बघा करंजा किती केल्या त्या तुम्हाला दाखवते. भरपूर केल्या त्या, खाऊ द्या किती बी लेकरांना माझ्या. नाही दूध दिलं म्हणून काय झालं, मी खायला बकळ करत असती. एकटीनं केलंय अजून. नवरा करू लागतो म्हणलं पण नवऱ्याची मदत घेतली नाही. बघा इकडे लाडूचा डबा ठेवलाय भरून, चपात्या करून टोपलं ठेवलंय गॅसच्या टाकीवर. बघा आज आता 4 किलो आणलंय ना बेसन तुम्ही, 4 किलो बेसन आहे. बघू 3.5 किलोचं लाडू करावं म्हणते मी. पण आधी मला मसाला बनवायचा आहे बघा. लसूण फोडून उन्हाला ठेवलाय, कांदा चिरायचा, आता कालवण टाकायचं तसं कांदा चिरायचा आणि मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजून घ्यायचा आणि ह्यांना कुटायला लावून द्यायचं आणि पुन्हा मग मागं करत बसायचं. बघा दुपारपर्यंत मसाला झाला पाहिजे, दुपारच्या मोहरं मग ही. आणि रात्री आईला फोन केला तर आई म्हणली 4च वस्तू होते त्या, लाडू, करंजा आणि काय कापण्या ना शेवच लाडू, 4च होते त्या. म्हणली एक कर म्हणली अनारस. मग रात्री आई तशी म्हणल्या गलसानं 2 गलास बघा मी तांदूळ भिजाय घातलं नीट करून, 2 गलास तांदूळ भिजाय टाकलं आणि आता पाणी बदलायचं त्यातलं झालं. आता कालवण टाकते, पाणी आधी बदलते, पुन्हा ध्यानात राहायचं नाही माझ्या. पाणी बदलायचं, संध्याकाळी काढायचं पाण्यातलं तांदूळ, वाटायचं मिक्सरला आणि साखर मिसळून हे करून ठेवायचं, मिसळून ठेवायचं रासाला. आणि पुन्हा सकाळच्या रात्री पण सकाळ उद्या अनारशी करून घ्यायची. आता बघा गडबडीत मी किती करते, एवढं आमच्या मसाल्याची क्वालिटी आहे. आता ह्याला लसूण तर तुम्हाला कुठे दिसत, तेल टाकलं हो का त्यात वांग्याच्या पुढे टाकायला. कालवण साधं करा कसं करा, मी एका दिवशी गडबडीत असं कालवण करत असते. कालवण किती खाऊ किती खाऊ होतं. आता त्याला चटणी टाकायची, त्यात सगळं असतंय आपल्या मसाल्यात, लसूण बिसून. लसूण फोडून छान ठेवलाय, लसूण फोडून ठेवलाय म्हणलं हे करा येईल. पुन्हा म्हणजे ऊन पडलंय वा चांगलं, उन्हानं लसूण फुटला काही होतं या. कोण आलंय का बाहेर?
काय नाही.
येऊ का बघू?
कोण तर असेल.
हरण वाजवलं सारखं ऐकायचं. झाली भाजी. आता ह्याला किती मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं का भाजी झाली, शिजायला लागतंय.
कोण आहे बरोबर?
नाही नाही हाय तर की जेवण चालू आहे. हा या की मग.
कोण आहे?
भंगारवाला आहे तर पण मस्त बरोबर आलोय मी. निलेश भाऊ कुठे आहे? तर भंगार आहे का म्हणतो तर निलेश भाऊ कुठे आहे?
हम्म.
व्हिडिओ बघते बघते.
होय.
या जेवाय, या जेवाय, या या.
या की या. या आतमध्ये.
या.
हात धुवायचा.
देतो मसाला.
हा, देते. ठसका उठला बाई, मीठ टाकलं नाही मग गडबडीत.
आणि त्या काय रे, ए आणि त्या ये या.
आम्ही आलतो इकडं राहायला.
असू द्या, बसा बसा इथं.
बसा की.
धंद्याला आलतो इकडं.
नाश्ता करा.
खिडकी उघडू काय?
ये.
या या, ताई नाही त्या काय.
या की आहो.
ये जायला.
पाणी. ठसका उठला जास्त.
व्हिडिओ बंद नाही, चालू राहतो.
व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू असल्यामुळे आवाज आला नाही हो.
होय.
हॉर्न वाजवलं जास्त.
तुम्ही बाहेर उभा होता आणि व्हिडिओ चालू असल्यामुळे आवाज आला नाही. बरं आहे का?
आम्ही इथून चाललो, ह्यांना हिला म्हणलं घर वळखलं का तुला?
खावा थोडं थोडं.
आता
मस्त असता प्रॉपर.
खावा खावा थोडं थोडं.
मसवलं आपलं नको ताई मला
नाही ना, घ्या.
घ्या घ्या थोडं थोडं.
नको, आम्ही येताना नाश्ता करूनच आलो.
असू द्या, आव घ्या.
घ्या तेवढं काय होतंय.
आव तसंच असतंय.
नाश्ताच करून आले आम्ही येताना.
आव आज असू द्या.
सगळ्यांना ठसका उठला.
सांडू नको बाई.
एक एकच घेतो.
नाही नाही, घ्या तेवढं संपवा.
नको एवढं.
आव संपवा.
संपवा, खावा तेवढं.
खावा.
आमचं गाव आहे अकलूज, आम्ही राहायला इकडं असतो मसोड.
होय.
भंगारचा धंदा आहे काय?
नाही, मी ऐकलं टेप आहे का तुमच्या ह्याला? ऐकलं मी टेप मगाशी, पण काय माहिती, मला वाटलं गाडीवर पण असते टेप.
किती भंगारवाले आम्हाला वाटलं जाऊन गेले असेल.
इकडं आलतो म्हणलं ते मसनवाडा दिसलं बरोबर त्या रोडने आलो. मध्ये सांगितलं.
पाणी घेते.
खाली सांडून आलो. खावा की. लाजताय काय? खावा. ए आणत्या.
ठसका उठला, भाजी टाकली गॅसवर, भाजी टाकली का ठसकाचं?
आता मिरची ऑर्डर पण चालू आहे.
हं?
चटणीची ऑर्डर.
हाय ते की चालू आहे ते. आता मसालाच बनवायचा आहे, भाजी झाली.
खाली सांडू नको घे.
इथं न्यायला येतात, न्यायला इथं येतात ना?
हा? नाही नाही, कुरिअरनं पाठवावं लागतंय.
सांडू नको. यातला आतला गरा गरा खाते बघ हे.
ती तशीच करते, रात्री पण तिनं दोन फोडून टाकले. खावा खावा, तेवढं लय नाही, खावा किती खावं.
आव खावा, स्वयंपाक झाला, जेवण हे करा.
खाऊन आले,
नाही आता जायचं.
खाऊन आले आता, नाश्ता केला त्यामुळं.
हा असू द्या.
आम्ही मग नाश्ताच करून आलतो.
असू दे, खावा मग, तेवढं लय होतंय बी, नाश्ता जरी केला.
आव खावा, तेवढं काय आहे, खावा खावा. ते लाडू ते करजा खाऊ ना.
महालक्ष्मी यायच्या त्या उद्या, त्यामुळं बनवाय थोडं थोडं चालू केलं.
कालच आल्या ना महालक्ष्मी?
काल रात्री बनवलं ना तुम्ही.
कालच आल्या.
नाही नाही, रविवारी उद्या.
उद्या यायच्यात का? तिथं बसवता का घरात?
तिथं खाट आहे तिकडच्या शेतात, ते आणायचं आता गाडीवर जाऊन.
सांडू नको, जा धुणं उठ.
सांडू द्या, सांड.
हम्म.
किती सांडले तिनं.
मग काय झाली बाई.
खावा घ्या होत आहे थोडं तरी का हो?
नाही, ते गोड सणच होत नाही.
एवढी वांगी भाजी केली पण सगळ्या घरात ठसका लावला.
अहो ह्याला हवा जात नाही जास्त, एक खिडकी असल्यामुळं ते खटच का आतच घुसमळतोय. आणि गॅस पण आपल्या एका कोपऱ्यात झालाय.
हम्म.
मी भाजी टाकते आणि बाहेर जाते जर वेळेस.
आता किचन बनवायचं आहे
बनवायचं हळूहळू, याच खोलीत बनवायचं.
ती पलीकडे किचन आहे ना?
त्यांचा येईल.
हाय की, पण गेलं लोक बांधायचं, कष्ट करायचं आणि लोकांनी.
हा, पूजा ताईंचा त्या
हं.
आणि ती आम्ही व्हिडिओ तुमचं नाही ह्यांचं पूजा ताई तुमच्या घरात चारच आहेत ना,
24 तास आमच्या मोबाईलवर ती व्हिडिओ असतात.
हम्म, हम्म.
तुमचं आणि पांढरा आहे घरात.
हम्म, हम्म.
हा, कधी पण हा आलेलं
म्हणजे तुम्ही सगळं व्हिडिओ बघता, त्यामुळे तुम्हाला घर ओळखू आलं.
हा, सगळे व्हिडिओ चालत असतात सारखं.
पूर्ण व्हिडिओ
ती आले की ती व्हिडिओ बघतच असतात सारखं. ती
दिवसातलं एक दिवस चुकत नाही की तुमचा व्हिडिओ नाही बघितला हो.
ते आलं, त्यांनी घर मला दाखवलं, म्हणलं त्यांचंच घर आहे,
पूर्ण पूर्ण तुमचं.
पूनम ताईचं घर आहे.